दबाव आणून लग्न लावले तो माझ्या मुलीचं, दबाव आणून लावलेत.
बरं बरं. ठीक आहे ताई, तुम्ही रडू नका.
सर, आम्हाला थोडीशी मदत पाहिजे होती तुमची.
बरं, कुठून बोलता ताई?
लातूर, लातूरवरून बोलते.
लातूर.
हां,
बरं, बोला ना, काय अडचण?
भेट होईल का तुमची? म्हणजे मुलीचे ते हजबंड आहेत ना, ते टॉर्चर करत आहेत, मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त करत आहेत तिला.
कुणाचे कुणाचे?
मुलीचे जावई आमचे.
म्हणजे जावई टॉर्चर करतात का?
हां, मला पण आणि माझ्या मुलीला पण टॉर्चर करत आहेत. तुमची भेट घ्यायची होती मला प्लीज.
बरं बरं. नेमका विषय काय मला सांगा ताई.
म्हणजे लग्नाच्या नावाखाली शोषण करून तिची फसवणूक केलेली आहे आमची.
अच्छा अच्छा.
हम्म.
अच्छा, म्हणजे त्यांचं लग्न तुमच्या साक्षी पुराव्याने झालंय की असंच झालंय?
दबाव आणून म्हणजे माझ्या मुली माझी मुलगी पीडित होती, तिची सुपारी फुटून लग्न ठरलं होतं. पीडित मुलगी होती माझी, ते पळून जाऊन मुलानं दुसरीकडे लग्न केलं होतं. आम्ही कायदेशीर कारवाई करण्याच्या तयारीत होतो, तर ह्या मुलानं आणि मध्यस्थीनं फुसलून आम्हाला लग्नाच्या जाळ्यात ओढून आम्हाला भरोसा विश्वास दाखवला अगोदर आणि माझ्या मुलीवर दबाव निर्माण करून लग्न लावलेलं आहे तिचं.
अच्छा अच्छा.
हां, आणि दबाव निर्माण करून लग्न लावून दहाच दिवसानंतर तिला पाठवून दिलेलं आहे, मग घेऊनच गेला नाही तिला. आणि आमच्यावरच खोट्या केसेस केलेल्या आहेत आणि मानसिक छळ करत आहे, मोबाईलमध्ये फोटो वगैरे ठेवून.
बर.
त्या संदर्भात मला भेटायचं होतं तुम्हाला, भेटाल का?
अच्छा अच्छा. आता कुठे तुम्ही आहे प्रॉपर?
मी दत्त मंदिर इंजिनिअरिंग कॉलनीतून बोलते.
जिल्हा कुठला बोलले तुम्ही?
लातूर.
लात
त्यांना भेटले असते.
लातूरमध्ये आहेत ना ताई. तसं एक काम करा, तुमचं नाव काय बोलले?
साव
बरं.
इथं नाही का तुमचे कोणी हे सदस्य?
आहेत आहेत ताई, कार्यकर्ते आहेत. अ, माझ्या परीने मी करतोय. नंबर सांगा बरं त्याचा, जावायचं.
जायचा नंबर आता मला सांगता येणार नाही, पण मला भेट घेऊनच बोलायचं होतं. मी भेटले असते. इथं आहेत का कोणी तुम्ही? मग त्यांना सांगा, त्यांची भेट घेतली असती.
बरं बरं, ठीक आहे.
हं.
ठीक आहे, तुम्हाला नंबर पाठवतो मी. हां.
बरं बरं, ह्याच्यावर पाठवता येईल का तुम्हाला, का तोंडी सांगाल?
हं. नाही नाही, या नंबरवर पाठवतो ना मी.
नक्की पाठवा.
हं, हं. चालेल चालेल.
बरं, ठीक आहे.
बोला की.
हां हां आपले लातूरमध्ये आहेत ना कार्यकर्ते?
हा.
हां हां एक कंप्लेंट आले.
काय?
मुलीला लग्न करून म्हणजे तिचं शोषण वगैरे करतात लग्नाच्या नावाखाली, तर त्यांना प्रत्यक्षात भेटून ते वाद वगैरे आहे ना तो मिटवायचा आहे.
हा. हा. कुठे?
लातूरमध्ये तर त्यांना मी नंबर देतो तुमचा, त्यांना काय आपल्याकडून जेवढी मदत होईल तेवढी मदत करा. हां.
हो हो.
हं, हं. नंबर देतो त्यांना, मी फोन करा. हां, लेडीज आहे.
हो.
हं, हं. चालेल मग. हो.
हॅलो भैया, बोला ना.
हां ताई, तुम्हाला या नंबरवर तुम्ही साधा टेक्स्ट मेसेज केला आहे.
हां.
हं, हं. ते आणि त्यांच्यासोबत मी बोललोय, तुम्ही जावा तिथे आणि काय विषय तो समोर समोर क्लिअर करून घ्या. हां.
हां, अहो इतकं टॉर्चर करायला ना की माझ्या मुलीवर आत्महत्या करून घ्यायची वेळ आणली हो. चार वर्षापासून मला मानसिक छळ करायला येणं. आम्ही वार बो फोन उचलत नाही, बोलत नाही, समोर येत नाही, फक्त आम्हाला कायदेशीर बाबतीत अडकून मानसिक छळ करायला बघा.
बरं बरं
पळून गेले तो. सगळे हे जे लोक लग्न लावले त्यांनी दबाव आणून लग्न लावले तो माझ्या मुलीचं. दबाव आणून लावलेत.
बरं बरं ठीक आहे ताई, तुम्ही रडू नका. आता तुम्हाला मी बोलत होतो नंबर द्या, तर तुमच्याकडे नंबर नाही, मग तुम्ही आता प्रत्यक्षातच करा हां तिथे जाऊन.
हां, ह्यांना भेटू का मी? ह्यांचं इथं लातूरला आहेत का?
हां हां लातूरला आहेत, त्यांना कॉल करा. हां.
ह्याच्यावर पाठवलं का?
हां हां साधा मेसेज केला ना तुम्हाला, बघा ना.
बरं बरं ठीक आहे, जाते मी.
हं.
ठीक आहे.
Okay okay.